या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, YEOLA. YEOLA नगर परिषदेची निवडणूक सुरू झाली आहे. तुम्ही अ, कुठल्या पक्षाकडून उमेदवारी करताय, तुमचं परिचय काय?
माझं नाव सोनल सागर नाईकवाडे. माझं शिक्षण बी ए बी एड आहे. अ, सुशिक्षित घराण्यातून आम्ही आहे. आमचं वडापावचं हॉ हॉटेल आहे. गरिबीतून आम्ही आम्हाला तिकीट भेटलेले आहे. शरदचंद्रजी पवार भाऊ माणिक भाऊंनी आम्हाला तिकीट दिलेले आहे.
हो. अ, ताई, मला एक सांगा की जनतेने तुम्हाला का निवडून द्यावं, का मतदान द्यावं तुम्हाला?
मी ज्या भागामध्ये राहते लक्कडकोटमध्ये, तिथे पाण्याची, रस्त्याची, आरोग्याची, अ, गटारींची खूप सारी समस्या आहे. माझे मिस्टर अ, भाजपच्या कार्य करत होते, पण तिथं तिकीट नाकारल्यामुळे माणिकराव भाऊंनी आम्हाला तिकीट दिले आणि जनतेने स्वतः आम्हाला निवडण्यासाठी, निवडणुकीत उभं राहण्यासाठी आवाहन केलेलं आहे.
आव्हान.
त्यामुळे मी अ, शरदचंद्र पवार यांच्याकडून अ, तिकिटाकडून उभी राहिली आहे. त्याच्यामुळं जनता ही निवडून देईल असं मला त्यांच्यावर विश्वास आहे म्हणून.
अ, ताई, आताच तुम्ही सांगितलं की अ, तुमचे पती हे भाजपचं काम करत होते, मात्र तुम्ही आता राष्ट्रवादीकडून तुतारीकडून निवडणूक लढवताय. का तुम्ही ही निवडणूक लढवताय नेमकं आता?
अ, पक्षाच्या काही वादामुळं आम्हाला तिकीट नाकारण्यात आलं, पण अ, राष्ट्रवादीच्या पक्षाने आम्हाला तिकीट दिले, त्यामुळे आम्ही नक्कीच अ, संधीचं सोनं करू अशी शाश्वती देतो.
अ, ताई, आता प्रचाराचा रणधुमाळी सुरू झाली, प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आहे. तुम्ही कशा पद्धतीने प्रचार करताय, कुठं कुठं फिरलाय, मतदारांपर्यंत कसे पोहोचताय?
मी प्रत्येकाच्या घरी घरी जातोय, प्रत्येकाला सांगतोय की तुतारी पक्षाला तुम्ही निवडून द्या, नक्कीच तुमचा विकास होईल. माझ्या ज्या कॉलनीत मी राहते त्या कॉलनीत माझं एक पण मतदान नाही, म्हणजे माझ्या आजूबाजूच्या ज्या लेडीज आहेत त्या सर्व माझ्यासोबत येतात फिरायला की तू निवडून आलीच पाहिजे असं त्यांना वाटतं, असं विश्वासाने वाटतंय. त्याच्यामुळे ते माझे मोबाईलद्वारे, स्टेटसद्वारे किंवा जागोजागी बॅनर लावलेले सर्वीकडे असं ते प्रचार करतायत आणि मला नक्कीच विश्वास आहे, निदान कॉलनीतल्या लोकांकडे बघून तरी मला वाटतंय का मी नक्कीच निवडून येणार.
अ, ताई, अ, तुम्ही निवडणूक मध्ये उतरलाय, तुम्ही म्हणताय की मतदारांचाही चांगला प्रतिसाद मिळतोय, तुम्ही घरोघरी पोहोचताय आणि उद्या तुम्ही निवडून आलाच तर तुम्ही असे कुठले कामं वेगळे करणार आहेत की अ, पुढच्या पंचवार्षिकला पुन्हा तुम्हाला जनतेने निवडून दिलं पाहिजे?
लक्कडकोटमधल्या भाग काही भागांमध्ये अतिक्रमण आहे, तर त्या भागाचा आम्ही सातबारा उताराचा नक्कीच प्रयत्न करू. तिथे महिलांविषयी काही आरोग्याच्या अडचणी असतात, महिला महिलांना सांगू शकते, तर तिथं आरोग्य उपचारासाठी काहीतरी आरोग्य केंद्र खोलू, ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी विरंगुळा तयार करू. आणि कधी माझ्या मिस्टरांना राजकारणाचा खूप वेड आहे, मला कोणी ओळखत नसलं तरी त्यांना खूप जण ओळखतात. अर्ध्या रात्री त्यांना कोणतीही समस्या आली, कोणालाही कोणतीही समस्या आली, अर्ध्या रात्री त्यांना कॉल केला तरी ते त्यांच्यासाठी हजर राहतील, अशी मी शाश्वती देते.
ताई, अ, काय आता मतदार तुम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळालाय, काय मतदारांना तुम्ही आवाहन कराल?
नमस्कार, माझं नाव सोनल सागर नाईकवाडे. माझं शिक्षण बी ए बी एड. दोन तारखेला सकाळी सात वाजेपासून मतदान सुरू होते. तर मला शरदचंद्रजी पवार यांच्याकडून राष्ट्रवादी गटाचे तुतारी वाजवणारा माणूस हे तिकीट भेटलेलं आहे. तर तुम्ही सहा ब प्रभाग क्रमांक सहा ब च्या दोन नंबर अनुक्रमणिका पुढील बटन दाबून मला प्रचंड बहुमतांनी विजयी करावं असं मी मतदार राजांना आव्हान करते. आणि नक्कीच तुमच्या मतदानाला मत देऊन तुम्ही तुमच्या सर्व समस्या मी सोडवेल अशी तुम्हाला शाश्वती देते.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.